भाजी खायला बटाट्याची मस्त, बाजरीची भाकर.
आता ते इडली ते कवा खायचं?
हे खाल्लं ते खाल्लं.
दादीने सकाळीच आम्हाला नाश्ता आणून दिला होता, इडली वडा.
दिवाळीचं बनवलेलं कुणीच खायना आता. मला ना मुळात वजन वाढायला लागलंय खाऊन खाऊन. घेते मला देऊ का त्यात मसाला?
या. नको, मला काय नाही.
एवढा ते.
हिरवी टाकू शकता.
टाकल्या आता त्या शेंगामध्ये, काय माहिती. मला आता बटाटा आवडतच नाही. शिळा पाका खायला नको म्हणते. आता भात रात्रीचा मसाला भात केला तर ते उरला तर गरम केला तर कुणीच नाही खाल्ला. मला जळजळ होत आहे खाल्लं का काय देऊ?
परत दुधी.
कुठून आली ही बिमारी काय माहित जळजळीची. आंबट खाल्लं तरी जळजळ होतंय, काही खाल्लं तरी जळजळच होतंय. काय बघा ना.
मिरच्या घे बघ.